नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ओबीसी समाजाचा संताप, मराठा आरक्षणाला तीव्र विरोध. समृद्ध पंचायतराज अभियानासाठी ठाण्यात जिल्हास्तरीय कार्यशाळा आणि ठाणे महापालिकेत मेगा भरती, अर्जाची मुदत 17 सप्टेंबरपर्यंत वाढवली. महाराष्ट्रातील ओबीसी, भटके विमुक्त, बलुतेदार, अबलुतेदार, विशेष मागासवर्गासहित वेळोवेळी मराठा जातीच्या ओबीसीमधील घुसखोरीला ठाम विरोध करत आलेला आहे. मात्र राज्य सरकार मराठा जातीच्या राक्षसी दबावासमोर झुकत आहे. कमिट्यांवर कमिट्या, बैठकांवर बैठका आणि GRवर GR काढतायत. 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केलाय तो ओबीसींना आरक्षणापासून बेदखल करण्याचाच प्रकार आहे. त्यामुळे राज्य सरकारचा ओबीसी समाज तीव्र निषेध करतोय. मराठ्यांच्या अशा लांगुलचालनामुळे आपलं सरकार मराठा धार्जिणं असल्याची आणि ओबीसी विरोधी असल्याची तमाम ओबीसींची भावना झाली आहे. इतर मागास वर्ग अर्थात शेतकरी, बलुतेदार, अबलुतेदार, भटके विमुक्त जमाती यांच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत. त्यांना मुळातच अतिशय तुटपुंज आरक्षण मिळतंय आणि त्याची पूर्ण क्षमतेनं आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी करण्याची सरकारची नियत नाही. या उलट मराठा जातीची प्रचंड ताकद आणि झुंडशाहीसमोर शासनानं मराठा जातीला रेड कार्पेट अंथरून चालूच ठेवलंय. याचा वैषम्य वाटतंय. ओबीसीबाबत शासनाच्या या पक्षपाती वागणुकीमुळे महाराष्ट्रातील तमाम ओबीसींमध्ये शासनविरुद्ध प्रचंड चीड निर्माण झाली आहे. त्यामुळे हे निवेदन ओबीसी जनमोर्चा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळेला उपाध्यक्ष दशरथ पाटील, लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, प्राध्यापक TP Munde, doctor BD Chavan, Vilas Kale, Navinchandra Bandivadekar, Mrinal Dhole Patil, Machhindra Bhosale, Shivajirao Dhekale इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत लोकचळवळ उभी करण्यासाठी जिल्हास्तरावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 3 सप्टेंबर रोजी ठाण्यातील बीजे हायस्कूल सभागृह टेंभीनाका इथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या शासनाच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमांतर्गत जिल्हास्तर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत जिल्हा परिषदेबरोबरच जिल्ह्यातील सर्व विभागांचे प्रतिनिधी, अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित राहून अभियानाचे उद्दिष्ट, भूमिका, जबाबदाऱ्या यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यशाळेच्या माध्यमातून ग्रामविकासाला गती देऊन प्रत्येक गावात शाश्वत विकास साधण्यावर भर देण्यात आला. ग्रामपंचायतींनी PM आवास, जलसंधारण आणि महसुलाशी संबंधित काम वेळेत करावं, समन्वय ठेवावा. तसंच ग्रामपंचायतींना अभियानात पात्र होण्यासाठी गटविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांना योजनांची अचूक माहिती द्यावी. या कार्यशाळेत मनरेगा अंतर्गत घरकुल, पशुवैद्यकीय दवाखाने, सार्वजनिक मालमत्ता यांच्या नोंदी आणि सुस्थितीत असल्याची दक्षता घेण्याबाबत सूचना दिल्या. महिला बचत गट, बांबू लागवड उपक्रम तसंच त्यासाठी बाजारपेठ उभारणी, आरोग्य आणि पायाभूत सुविधांसाठी मिशन कायाकल्पांतर्गत योजना प्रभावीपणे राबवावे, सौर दिवे, ई लायब्ररी सारखे जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी जिल्हा परिषदेनं पुढाकार घ्यावा. तसंच सर्व ग्रामपंचायतींना मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात सहभागी होण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. कृष्णा पांचाळ यांनी दिलं. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी ग्रामविकासाची खरी ताकद लोकसहभागात असल्याचं सांगून प्रत्येक ग्रामपंचायतीनं स्वनिधी, जलसमृद्धी, घरकुल, पशुवैद्यकीय दवाखाने, सार्वजनिक मालमत्ता, उपजीविका योजनेसारख्या उपक्रमांवर ठोस कामकाज करावं असं आवाहन केलं. त्यांनी स्वामित्व योजना, मिशन कायाकल्प, आरोग्य सुधारणा आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करून ग्रामपंचायतींनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात जल्लोषानं सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ठाणे महापालिका सेवेतून दर महिन्याला मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी निवृत्त होत आहेत. त्यामुळे पालिकेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पोकळी निर्माण होते. अशातच पालिकेतर्फे आरोग्य विभागासह अग्निशमन विभागातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून अर्ज दाखल करण्याची 2 सप्टेंबर ही अंतिम मुदत होती. मात्र आता पालिकेनं त्यात वाढ करून 17 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवली आहे. त्यामुळे इच्छुकांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. ठाणे महापालिकेत शिक्षण मंडळासह 9088 तर परिवहन सेवेत 2600 कर्मचारी आहेत. सुमारे 2500 कंत्राटी कामगार आहेत. 2011च्या जनगणनेनुसार ठाणे महापालिकेची लोकसंख्या 18,41,000 इतकी आहे. लोकसंख्या आता 25 लाखाच्या घरात गेली आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे ठाणे महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरील वाढलेला ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारनं आकृतीबंधामध्ये 880 वाढीव पदांना मंजुरी देऊनही त्याची भरती होऊ शकलेली नाही. त्यात सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या देखील दिवसागणिक वाढते. त्यामुळेच सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढला आहे. ठाणे महापालिका प्रशासनानं रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आरोग्य विभागासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंते आणि अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांची मेगा भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आली असून यामध्ये वर्ग क आणि वर्ग ड ची तब्बल 1773 पदं कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. अग्निशमनची 601 पदं भरली जाणार आहेत. यात फायरमॅनची 381, चालक 207 आणि सहाय्यक अग्निशमन अधिकारी 13 या पदांचा समावेश आहे. त्यामुळे अग्निशमन विभाग सक्षम होणार असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे आरोग्य यंत्रणा देखील बळकटी देताना यातील परिचारिका 457, प्रसविका 117, वॉर्डबॉय 37, ज्युनियर टेक्निशियन 60, दवाखाना आया 48, मॉर्च्युरी अटेंडंट 28, शस्त्रक्रिया सहाय्यक 25, मल्टीपर्पज वर्कर 33, सहाय्यक क्ष-किरण तंत्रज्ञ इत्यादींसह तब्बल 65 प्रकारची पदं भरली जाणार आहेत.
दरम्यान या पदांसाठी 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर 2025 या कालावधीत उमेदवारांना अर्ज दाखल करण्याची मुदत देण्यात आली होती. मात्र आता ही मुदत वाढवण्यात आली असून 17 सप्टेंबरपर्यंत उमेदवार अर्ज दाखल करू शकतात, अशी माहिती पालिकेनं दिली. उमेदवारांना अर्ज करताना आलेल्या तांत्रिक अडचणींमुळे ही मुदतवाढ देण्यात आली असल्याचं पालिकेच्या आस्थापना विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज दादासाहेब आकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार यांच्या वतीनं ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळेला मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. ठाण्यातील पत्रकारांच्या समवेत इतर सामाजिक कार्यकर्ते यांना पारितोषिकं देत सन्मानित करण्यात आलं. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगणारे अशा या चौथा स्तंभ म्हणून ओळखला असणारे, विविध क्षेत्रात आपली लाख मोलाची कामगिरी करणारे पत्रकारांनी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आज गुणगौरव करत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विशेष पारितोषिक देण्यात आले. यावेळेला अनेक मान्यवरांचं देखील स्वागत करण्यात आलं. बातमी मागची बातमी काढणारे, अनेक विषयाला हात घालणारे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांची ओळख आहे अशा ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार आणि छायाचित्रकारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत पारितोषिकांनी गौरवण्यात आलं. तसंच सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मंडळांना ठाण्यातील पालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात पारितोषिकं देत संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार तसंच इतर मान्यवरांनी देखील इतरांचा सन्मान करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी यांनी यंदा गणेशोत्सवासाठी साकारलेली सुबक गणेश मूर्ती चर्चेचा विषय ठरली आहे. कोणत्याही साच्याविना आणि पूर्णपणे शाडू मातीचा वापर करून त्यांनी ही आकर्षक मूर्ती तयार केली आहे. कार्यालयीन कामकाज आटोपल्यानंतर दररोज रात्री 10 ते 2 या वेळेत मेहनत घेऊन त्यांनी महिनाभरात ही 1.5 फूट उंचीची मूर्ती साकारली आहे. ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी यांच्याकडे सचिव, आरोग्य, माहिती, जनसंपर्क विभागाची जबाबदारी आहे. ते शासनाच्या सेवेतून ठाणे महापालिकेत प्रतिनियुक्तीवर आले असून ते सध्या लुईसवाडी परिसरात पालिकेच्या निवासस्थानात राहतात. त्यांना चित्रकला आणि शिल्पकलेची आवड असून ते कार्यालयीन कामानंतर ही कला जोपासण्याचं काम करतायत. यातूनच त्यांनी कोणत्याही साच्याविना आणि पूर्णपणे शाडू मातीचा वापर करून आकर्षक गणेश मूर्ती तयार केली आहे. बिरारी यांनी गणेशोत्सवासाठी स्वतःच्या हाताने शाडू मातीची साकारलेली गणेश मूर्ती केवळ एक कलाकृती नाही, तर त्यांच्या अथक परिश्रम, निस्सीम श्रद्धा आणि कलाप्रेमाची साक्ष आहे. ही सुबक मूर्ती पालिकेत चर्चेचा विषय ठरली असून 6 ते 7 वर्षापूर्वी त्यांची मुलं मातीनं गणेश मूर्ती तयार करत होते. मुलांनी बनवलेली थोडीशी ओबडधोबड मूर्ती पाहून त्यांनी स्वतः प्रयत्न केला आणि तिथूनच मूर्ती घडवण्याचा त्यांचा प्रवास सुरू झाला. त्यांना चित्रकला आणि शिल्पकलेची विशेष आवड असून त्यातूनच त्यांनी मूर्ती घडवण्यातील कौशल्य विकसित केले. यंदा साकारलेल्या मूर्तीला त्यांनी सुंदर रंगरंगोटी केली असून ती मूर्ती पाहतानाही एखाद्या प्रशिक्षित मूर्तिकारानं साच्याच्या साहाय्यानं ती बनवली असावी असा भास होतो.
दिवसभर महत्त्वाच्या शासकीय जबाबदाऱ्या पार पडल्यानंतर रात्री 10 ते पहाटे 2 या वेळेत महिनाभर सातत्यानं मेहनत घेऊन बिरारी यांनी सुमारे 1.5 फूट उंचीची गणेश मूर्ती घडवली. झोपेचा त्याग करून पूर्ण एकाग्रतेनं त्यांनी आपल्या हातांनी गणपतीची मूर्ती साकारली. त्यांनी आपल्या व्यस्त शासकीय जबाबदाऱ्यांनंतर उरलेल्या वेळेत केवळ कलेच्या प्रेमातून आणि श्रद्धेनं शाडू मातीची देखणी गणेश मूर्ती साकारली आहे. बिरारी यांचा हा उपक्रम केवळ एक छंद नाही, तर शासकीय जबाबदाऱ्यांमध्येही कला जोपासता येते याचं आदर्श उदाहरण आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या दिशेनं एक सकारात्मक पाऊल ठरतंय. येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रशासनानं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचना आराखड्यावर 2 सप्टेंबरपर्यंत केवळ 16 हरकती आणि सूचना नागरिकांनी दाखल केल्या आहेत. गणेशोत्सवात अनेक जण व्यस्त असल्यानं तक्रारींचा ओघ कमी असल्याचं बोललं जात होतं. मात्र गौरी गणपती विसर्जन होताच या उत्सवातून उसंत मिळालेल्या नागरिकांनी एकाच दिवसात म्हणजे 3 सप्टेंबर रोजी 44 तक्रारी दाखल केल्या आहेत. त्यामुळे तक्रारींची संख्या 60 इतकी झाली आहे. ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत 6 मार्च 2022 रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे येत्या काही महिन्यात पालिकेची निवडणूक होणार आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करून प्रसिद्ध केलाय. गेल्या म्हणजे 2017 साली झालेल्या निवडणुकीत 4 सदस्यांचा एक प्रभाग अशी रचना होती. त्यात 32 प्रभाग 4 सदस्यांचे तर एक प्रभाग 3 सदस्यांचा होता. असे एकूण 33 प्रभागातून 131 नगरसेवक निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत हीच रचना कायम ठेवण्यात आल्यानं प्रभाग आणि नगरसेवक संख्येत वाढ झालेली नाही. यात 4 सदस्यांच्या प्रभाग रचनेत 50 ते 62 हजार लोकसंख्येचा एक प्रभाग तयार करण्यात आलाय, तर 3 सदस्यांचा प्रभाग 38,000 लोकसंख्येचा करण्यात आलाय. या प्रारूप आराखड्यावर महानगरपालिकेनं नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्यात. हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. गौरी गणपतीचे 2 सप्टेंबर रोजी विसर्जन झालं, त्याची संख्या मोठी होती. गौरी गणपती विसर्जनाच्या 7व्या दिवशी ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकूण 17,939 मूर्तींचं विसर्जन झालं. त्यात 16,944 गणेश मूर्ती तर 995 गौरी मूर्ती होत्या. त्यात 127 सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तींचाही समावेश होता. या विसर्जनानंतर गणेशोत्सवातून उसंत मिळालेल्या नागरिकांनी आता तक्रारी दाखल करण्यास सुरुवात केली असून एकाच दिवसात म्हणजे 3 सप्टेंबर रोजी 44 तक्रारी दाखल केल्या. त्यामुळे तक्रारींची संख्या 60 इतकी झाली आहे. या तक्रारी कोणत्या प्रभागांसाठी आहेत आणि तक्रारींचं स्वरूप काय हे मात्र समजू शकलेलं नाही. अर्ज दाखल करण्याची 4 सप्टेंबर अंतिम मुदत असून याच दिवशी मोठ्या प्रमाणावर तक्रारी दाखल होण्याची शक्यता व्यक्त होते.